बातमी Raj Thackeray यांच्या वक्तव्याची. महापालिका पैसे का सोडते असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. Raj Thackeray हे पालिका आयुक्तांशी या संदर्भात चर्चा करणार आहेत. पालिका रुग्णालयाबाबत सुद्धा आयुक्तांशी चर्चा करणार आहेत. Raj Thackeray यांनी पालिका आयुक्तांसोबत चर्चा केलेली आहे. पालिका रुग्णालयाबाबत सुद्धा आयुक्तांशी Raj Thackeray यांनी चर्चा केली आहे. महानगरपालिका इतके पैसे का सोडतंय असं Raj Thackeray यांनी सवाल उपस्थित केलाय आणि या प्रश्नासंबंधी Raj Thackeray यांनी पालिका आयुक्तांसोबत चर्चा केली आहे. नेमकं कारण काय आहे ते Raj Thackeray यांनी समजून घेतलं आहे.
तू एक तर माझ्याशी बोल किंवा फोनवर बोल.
साहेब, आज तुम्ही आयुक्तांची भेट घेतली आहे. नेमके विषय काय होते? मुंबईतल्या कोणकोणत्या प्रश्नांबाबत
तोंडात घालायचं लांब ठेव ना जरा थोडं. किती वर्षांनी आलात? किती वर्षांनी आलात वास्तू द्या?
नाही सर, येतो आता येतो. आता येतो. मध्ये काही दिवस नव्हते आलेलो, पण आता येतोय.
1.5 वर्षाचा गॅप.
येण्याची वारंवारिता नक्की कमी झाली आहे.
हो, कारण मी जवळपास 3, 4 एक 5 वर्षांनी येत असेल. मी विषय आता दोन विषय आयुक्तांच्या कानावरती घातले. एक विषय म्हणजे मुंबई शहराच्या जमिनीखालून जाणाऱ्या ज्या केबल्स आहेत, मग त्या रिलायन्सच्या असतील, अदानीच्या असतील किंवा इतर ज्या काही आहेत. आज मुंबई महानगरपालिकेची एकूणच आर्थिक परिस्थिती काही चांगली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडनं येणारे जे पैसे आहेत ते महानगरपालिका का घेत नाही आहे? आणि त्यांनी आता सांगितलं की तो राज्य सरकारने निर्णय केलेला आहे, परंतु मला असं वाटतं की आता आयुक्तांकडनं राज्य सरकारला ते त्या प्रकारचं पत्र जाईल आणि महानगरपालिकेला मिळणारे जे पैसे आहेत ते घालवू नयेत महानगरपालिकेने, अशी आमची इच्छा आहे. कारण एकतर GST नंतर ऑक्ट्रॉय बंद झाला आहे आणि ऑक्ट्रॉय बंद झाल्यामुळे महानगरपालिकेवरती खूप ताण आहे. तर तो एक विषय होता, मला असं वाटतं संदीप देशपांडे तुम्हाला डिटेलमध्ये सांगतील. आणि दुसरा विषय होता तो म्हणजे महानगरपालिकांची हॉस्पिटल्स. या हॉस्पिटलवरती म्हणजे मुंबई महाराष्ट्रातनं येणाऱ्या पेशंट्सचा विषय नाही आहे, परंतु परराज्यांमधनं येणाऱ्या पेशंट्सचा जो विषय आहे तो इतका लोड या सगळ्या महानगरपालिकांच्या हॉस्पिटलवरती येतो आणि त्याच्यानंतर सगळे परिस्थिती बिघडते अख्खी. <clears throat> बरं, या सगळ्या गोष्टींचं ओझं व्हायला लागतंय मुंबई महानगरपालिकेला. म्हणजे इतर राज्यांमधनं येणाऱ्या पेशंट्सना, ते काय पेशंट नको किंवा हवेत हा विषय नाही आहे, परंतु इतर राज्यांमधले येणारे जे पेशंट्स आहेत त्या महानगरपालिका तिकडची लोकं ही काही मुंबई महानगरपालिकेला काही पैसे देऊ करते का, की नुसतेच फक्त आपण पेशंट बघायचे आहेत आणि आपल्या शहरावरचा किंवा हॉस्पिटलवरचा लोड वाढवायचा आहे? तर या दृष्टिकोनातनं काही काही काय म्हणतो त्याला वेगळे चार्जेस काही करता येतील का, कसे करता येतील किंवा काय, या दृष्टिकोनातनं आत्ता आमचं बोलणं झालं.
दुसरीकडे तुम्ही म्हटलं की महापालिकेची आर्थिक स्थिती नाजूक स्थितीत आहे किंवा पैसे खर्च होत आहेत. दुसरीकडे यांनी राज्य सरकारचं जवळपास 5-6 हजार येणं महानगरपालिकेचं बाकी आहे आणि महसूल कोटी 5-6 हजार कोटी येणं बाकी आहे आणि महसूल वाढीच्या दृष्टीनं मुंबईतील कचरा असेल या गोष्टींवरती सुद्धा महापालिका कर लावणार आहे.
5-6 हजार कोटी कचरा असेल.
घनकचरा व्यवस्थापनासाठी ते कर लावणार आहेत 100 रुपयापासून ते 1000.
बोल ना, बोलायचं
नाही, आमचं तेच म्हणणं आहे या सगळ्यामध्ये की जर तुम्ही कचरा संकलनासाठी कर लावताय, आज ज्या झोपडपट्ट्या आहेत जिथे अनधिकृत जी कमर्शियल जागा पण आहे तिथे पण तुम्ही कर लावताय, तर मग महानगरपालिकेच्या जमिनीखालनं जाणाऱ्या ज्या 42 युटिलिटी आहेत त्या युटिलिटीपैकी किती लोकांकडनं आपण कर वसूल करतो? म्हणून आमची मागणी आहे की जर त्या युटिलिटीच्या खालनं ज्या गेलेल्या आहेत, मग त्या रिलायन्सच्या असतील, एअरटेलच्या असतील, कोणाच्याही असतील, त्यांच्याकडनं जर कर वसूल केला गेला तर जवळजवळ 8 ते 10 हजार कोटीचं उत्पन्न हे महानगरपालिकेला मिळू शकतं आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत महानगरपालिकेने. म्हणजे राज्य सरकार पण आपल्या जी येणी आहे ती देणार नाही, बोजा पण आपल्यावर पडणार, तर मग महानगरपालिका पैसे कुठून आणणार त्याच्यासाठी?
नाही. आणि सगळ्यांना तुम्ही टॅक्सेस लावणार, मग या कंपन्यांना का नाही? कळलं का? बरं, ह्या काही धर्मादाय संस्था नाही आहेत, ह्या प्रॉफिट घेतातच आहेत, त्यांचा ते पैसे कमवतातच आहेत, मग महानगरपालिकेने पैसे का नाही घ्यायचे यांच्याकडनं? एवढा फक्त विषय आहे. आता मला असं वाटतं आयुक्त त्याच्यावरती काम करतील आणि पुढे कारण हा राज्य सरकारने घेतलेला निर्णय असल्यामुळे माझी त्यांची नोट गेल्यानंतर माझी मुख्यमंत्र्यांशी याच्यावर बाबतीत चर्चा होईल, पुढे काय होईल माहीत नाही मला.
राजसाहेब, गणेशोत्सव आता जवळ आलेला आहे.
कोण?
पीओपी गणेशोत्सवाच्या संदर्भाने पीओपीच्या मूर्तींवरती बंदी घालण्याचा प्रस्ताव आहे आणि मूर्तिकारांच्या मूर्ती सुद्धा तयार झालेल्या आहेत.
गणेशोत्सव?
गणेशोत्सवाच्या दरम्यान ज्या गणेश मूर्ती तयार केल्या जातील तर त्या पीओपीच्या नाही तर त्या शाडू मातीच्याच असाव्यात पर्यावरण.
हो, गणपती ना?
नाही, पण जो मागील गणेशोत्सवात देखील तो विषय झाला, त्याच्या विसर्जनावर बंदी घालण्यात आलेली आहे, कोर्टाचा निर्देश आहे.
हां,
मात्र बरेचसे गणेश मंडळ आहेत किंवा गणेश मूर्तिकार आहेत, त्यांचं काम आता सुरू झालेलं आहे, बऱ्यापैकी गणेश मूर्ती तयारही झालेल्या आहेत आणि दरवेळच्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये किंवा आधीच्या काळामध्ये हा विषय चर्चेला येतो. तर पीओपीच्या गणेश मूर्ती असाव्यात की नसाव्यात यावर बंदी आहे.
काय मला एवढंच फक्त म्हणायचं नाही की या सगळ्या याच्यामध्ये मूर्तिकारांनी पण आता विचार केला पाहिजे की दरवेळेला जर समजा हीच गोष्ट येणार असेल तर त्यांनी गोष्टी बदलल्या पाहिजेत. प्रत्येक वेळेला बनवायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की सरकारचं काय म्हणणं आहे ते, कुठच्याही सरकारचं, तर त्याच्यामध्ये बदल हा त्यांनी मूर्तिकारांनी आता ह्याच्यापुढे केला पाहिजे ना. तोच तोच प्रश्न दरवर्षी कसा काय येतो? दरवर्षी आपण काहीतरी एक भूमिका घ्यायची आणि मग त्याच्यानंतर गणपती येणार म्हणून आपण त्या मूर्त्यांना, कारण त्याच्यामुळे होणारं पोल्युशन हे खूप मोठ्या प्रमाणावरचं आहे. हे मला असं वाटतं आता मूर्तिकारांनी पण या गोष्टींचा विचार केला पाहिजे, काहीतरी दुसरा मार्ग त्यांनी काढला पाहिजे.